पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कर्नाटकच्या विजयपुरा जिल्ह्यातील बँकेत देशातील सगळ्यात मोठा दरोडा पडला. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कॅनरा बँकेच्या शाखेवर योजनाबद्ध दरोडा टाकत चोरट्यांनी 59 किलो सोनं घेऊन पोबारा केला. या सोन्याची किंमत जवळपास 53 कोटी रुपये इतकी आहे. चोरट्यांनी 5.2 लाख रुपये लंपास केले. दरोडा टाकताना चोरट्यांनी काळ्या जादूचा वापर केला. विजयपुराचे पोलीस अधीक्षक लक्ष्मण निंबर्गी यांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी एका सफाई कर्मचाऱ्याला चोरीबद्दल समजलं. या प्रकरणी 26 मे रोजी मंगोडीत कॅनरा बँकेच्या व्यवस्थापकानं तक्रार नोंदवली आहे. 24 मे रोजी चौथ्या शनिवारी बँक बंद होती. 25 मे रोजी पार्ट टाइम सफाई कर्मचारी काम करत होता. त्यावेळी त्याला शटरचं कुलूप तुटलेलं दिसलं. त्यानंतर घटनेची माहिती पोलिसांना लगेचच देण्यात आली. बँकेच्या शाखेतून 59 किलो सोनं चोरीला गेले. ग्राहकांनी सोनं तारण ठेवून त्या बदल्यात कर्ज घेतलं होतं, अशी माहिती पोलीस अधीक्षक लक्ष्मण निंबर्गी यांनी दिली. पोलिसांच्या माहितीनुसार 6 ते 8 जणांच्या टोळीनं सोन्यानं भरलेली तिजोरी उघडण्यासाठी डुप्लिकेट चावीचा वापर केला. 2 दिवस बँकेच्या शाखेवर नजर ठेवून चोरट्यांनी डल्ला मारला असावा असा अंदाज आहे. मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून चोरट्यांनी अलार्म यंत्रणा निष्क्रिय केली. चोरट्यांना बँकेच्या आतील सगळ्या भागांची अंतर्गत रचनेची माहिती होती. चोरट्यांनी तुटलेल्या खिडकीजवळ एका काळ्या रंगाची बाहुली ठेवली होती. तपास करणाऱ्या पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी कदाचित चोरट्यांनी काळी बाहुली ठेवली असावी. तपासाचा वेग मंदवण्यासाठी चोरटे या सगळ्या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करतायत असा संशय पोलीस अधीक्षकांनी बोलून दाखवला. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चोरट्यांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं दरोडा टाकला. या गुन्ह्यामुळे बँक शाखेच्या सुरक्षेबद्दल प्रश्न उपस्थित झालेत. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलिसांनी 8 पथकं तयार केली आहेत. आरोपींना लवकरात लवकर अटक करू असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.